जय शिवाजी.
तुम्ही गेलेलात का नाही शिवजयंतीला? अरे बाप रे, तुम्ही आता साताऱ्यातली म्हणजे राजधानी साताऱ्यातली शिवजयंती बघताय आणि एवढे भारी फटाके म्हणजे आतिषबाजी आणि एवढा मोठा मोठा प्रोग्राम होता ना की तुमचे डोळेच दिपून जाते. मी आणि संकेत आणि बाकीचे पण सगळे होते, पण ते सगळे गर्दीत हरवलेले, कारण अख्ख्या सातारा जिल्ह्यातनं सगळेजण शिवजयंती करायला आलेले. एवढी मोठी मिरवणूक काढलेली. मिरवणूक नाही आता शूट करता आली, कारण कुठे राजवाड्यापासून नाक्यापर्यंत यायचं. आणि जसं तुम्ही बघताय ना, ते फक्त पवई नाक्यावरचं सेलिब्रेशन आहे. महाराजांच्या हस्ते महाराजांसाठीच आरती होती. मग बघा कसला जल्लोष असल. आणि सकाळ सकाळी तर आहे ना हेलिकॉप्टरमधनं फुलं पण पडलेली. एकदम एकदम भारी शिवजयंती झाली आमच्या इथं. तुमच्या इथं कशी झाली ना ती कमेंटमध्ये सांगा. आणि चला, तुमच्याकडे व्हिडिओ असतील ना तर तुम्ही पण जरा यूट्यूबला टाकत जावा, सगळ्यांना बघायला मिळतील हो.